येत्या काळात सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होण्याची दाट शक्यता आहे आणि हीच कर्जमाफीची योग्य वेळ आहे. यापेक्षा योग्य वेळ आता कर्जमाफीची येणार नाही. राज्याचं एकूण घरगुती उत्पन्न जर पकडलं आपण तर पंचेचाळीस लाख कोटीपेक्षा जास्त आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी फक्त छत्तीस हजार कोटी रुपये लागत आहेत. सविस्तर जाणून घेऊयात. हिवाळी अधिवेशनाच्या आधी घोषणा होईल, हिवाळी अधिवेशनामध्ये निर्णय होईल, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. माननीय देवेंद्र फडणवीस असतील, माननीय अजितदादा पवार असतील, माननीय एकनाथराव शिंदे असतील, हे सातत्यानं म्हणायचे योग्य वेळी करू, योग्य वेळी करू, आणि ती योग्य वेळ त्यांना सापडतच नव्हती. परंतु इतका भूतो न भविष्यते आणि एवढं भयानक रौद्ररूप पावसानं धारण केलेलं आहे. विदर्भ घ्या, मराठवाडा घ्या, पश्चिम महाराष्ट्र घ्या, कोकण घ्या, सगळीकडे अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे आणि त्याच्यामुळं म्हणजे अक्षरशः जमिनी खरडून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. म्हणजे त्या शेळ्या मेंढ्या आपण बघितल्या बांधलेल्या होत्या तशाच फुगून मेलेल्या आहेत. अनेक शेतकरी वाहून गेलेत, अनेकांच्या लेकरादेखत त्यांच्या बापांनी आत्महत्या केलेली आहे. एवढं विदारक चित्रण आता याच्यापेक्षा अजून काय हवं? आणि म्हणून सरकार प्रचंड बॅकफुटला आहे. सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, आमच्यासारखे इन्फ्लुएन्सर असतील, पत्रकार असतील, ते ग्राउंडवर जाऊन बातम्या लावतायत. अक्षरशः जे सिने अभिनेते त्यांना प्रचंड ट्रोल करणं सुरू आहे, त्यांच्यावर टीका करणं सुरू आहे की ज्यांच्या भरोशावर तुम्ही तुमचे करिअर सेट केले, ज्यांनी तुम्हाला बघितलं, पैसे देऊन बघितलं, ते लोक आज अडचणीत असताना तुम्ही काय करतात, असे सगळे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आणि याच्यामुळं सरकार जे गेंड्याच्या कातडीचं होतं त्यांचं कातडं आता नरम झालेलं आहे आणि कर्जमाफीविषयी त्यांची भूमिका आता स्पष्ट झालेली आहे. आणि येत्या काळामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या आधी ही घोषणा करणार आहेत आणि हिवाळी अधिवेशनामध्ये हे निर्णय घेणार आहेत आणि त्या निर्णयाची अंमलबजावणीला काही दिवस लावणार आहेत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आधी, म्हणजे एवढ्या कठीण काळामध्ये सुद्धा हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी ते गोष्टी करणार आहेत आणि त्याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. कुठलाही राजकीय पक्ष राजकीय फायदा घेतच असतो, ते त्यांना लकलाभ, परंतु आपण आपल्या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी पाडायचं असेल तर या राज्याचं उत्पन्न पंचेचाळीस लाख कोटी रुपये वर्षाचं आहे आणि त्या पंचेचाळीस लाख कोटीतले फक्त छत्तीस हजार कोटी रुपये जर का शेतकऱ्यांसाठी बाजूला निघत नसतील तर काय अर्थ या गोष्टीचा? ते निघणार आहेत आणि karjmafi होणार आहे. विरोधक, शेतकरी, शेतकरी संघटना यांचा रेटा जोरदार व्हायला पाहिजेत आणि तो होतोय. उद्धव ठाकरे दसराच्या मेळाव्यातनं आंदोलनाची घोषणा करतायत, बच्चू कडू अठ्ठावीस ऑक्टोबरला बुटीबोरीला हे करतायत. आमची शेतकरी संघटना राज्यभर त्या ठिकाणी अं, धरणं देत आहे. त्यामुळे सगळे एकवटत आहेत. सरकारला घेरूयात आणि सरकारलाही विनंती आहे की पुण्य घ्या, पाप घेऊ नका, पुण्य घ्या शेतकऱ्यांचं आणि करा त्यांचा एकदा सातबारा कोरा. धन्यवाद.